नमस्कार मैत्रिणींनो, मी कल्पिता पाटील आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, भिजवलेल्या मुगाचे आप्पे. अगदी पौष्टिक रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत आवडीने खातील. तर चला बनवूया. मी मूग घेतलेले आहेत, साधारण 1.5 वाटी मूग आहेत, भिजवून घेतलेले आहेत. 6 ते 7 तास घातलेले होते भिजायला, तर मूग घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता 1.5 वाटी मूग आहेत. मिक्सरच्या जारमध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मूग आणि मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा, एक मिरची टाकायची आहे तोडून. तुम्ही तिखट किती खातात ना त्याप्रमाणे 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं हे घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे, साधारणतः अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जास्त बारीक नाही वाटायचं मिळत, थोडंसं जाडसर असं वाटायचं आहे. सगळं बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त मुलं पण आवडीने खातात, छोट्या भुकेसाठी मुलांना टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. हे बघा, मी आता सर्व काढून घेतलेलं आहे. हे बघा, आपण सगळं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता एक छोटासा कांदा कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला अर्धा लिंबू लागणार आहे. तर पहिले बघा, मी कांदा घालून घेते, त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दुसरी कुठलीही भाजी यामध्ये ॲड करू शकता. बघा, कांदा घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण लिंबू पिळून घ्यायचं, लिंबूने छान टेस्ट येते. आता यामध्ये आपण थोडीशी बघा पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे बघा, मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता यामध्ये आपण वाटताना कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरून कोथिंबीर घालू शकता, नाही घातली तरी काही हरकत नाही. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण वाटताना थोडंसं पाणी घातलेलं, पण आपल्याला हे जर जाड वाटलं ना तर आपण पुन्हा याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे थोडंसं. एकदम पातळ नाही करायचं, जसं आप्पाला बॅटर असते ना तसं करायचं आहे. मिरची पण घातलेली आहे आपण यामध्ये. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. अगदी पोहे खातात त्या चमच्याच्या ह्याच्याने 2 चमचे आपण पाणी घातलेलं आहे. हे बघा, त्यामध्ये आपण थोडंसं खायचा सोडा घालूया. हे बघा, त्याने काय होईल, आपले आप्पे छान फुगून येतील मस्त. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इनो पण घालू शकता, मी खायचा सोडा घातलेला आहे थोडंसं. आपलं आप्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. आता मी गॅस चालू करून घेते, गॅस लो करून घेते. आता याला तेल लावून घेते मी. आप्पे पात्रांना छान असं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप छान होतात, लहान मुलं पण आवडीने खातात, मुलांच्या डब्याला पण तुम्ही देऊ शकता, पौष्टिक आहेत. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. आता आप्पेपात्र आपलं छान असं गरम करून घ्यायचं. आपलं आप्पेपात्र छान गरम झालेलं आहे. हे बघा, त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आहे. एकदम पण भरायचं नाही, नाहीतर मग ते फुलून नाही ना. तुम्ही पण नक्की बनवून बघा, कमेंट करा मला. आता त्यावर आपल्याला 2 मिनटंचं झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत, अजिबात चिकटत नाही. हे बघा, हे बघा, दोन्ही बाजूला छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, मी दुसऱ्या साईडने ठेवलेले आहेत आता हे करायला. आता त्या साईडने पण आपल्याला 2 मिनटं छान असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हे करून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला मस्त असे झालेले आहेत आपले. हे बघा, आता यांना मी काढून घेते. तेल थोडंसं व्यवस्थित लावलं ना तर अजिबात चिकटत नाही. आता मी दुसरी बॅच करून घेते. हे बघा, पुन्हा मी तेल लावून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण थोडं थोडं मिश्रण भरायचं आहे आप्पे पात्रामध्ये. दोन्ही बाजूला छान असे भाजून घ्यायचे आहेत खरपूस. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसे झालेले आहेत. तुम्ही कुठल्याही सॉससोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. हे बघा, आता मी हे पण बनवून घेते. 2 मिनटं झाकण ठेवते. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे आपले आप्पे मस्त तयार झालेले आहेत. हे बघा, साधारणतः 1.5 वाटी मुगापासून 10 ते 15 आप्पे होतात. एकदम हे झालेले आहेत. हे बघा, मस्त असे छान झालेले आहेत. तर तुम्हाला हे मुगाच्या आप्याची रेसिपी कशी वाटली? अगदी पौष्टिक आणि हेल्दी आहे. तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.